पांढरे, केसरी, पिवळे इत्यादी प्रकारातील राशन कार्ड बंद करण्याच्या तयारीत सरकार असून त्या बदल्यामध्ये e rashan card सुविधा लवकरच लागू होणार आहे. मात्र त्यापूर्वी आम्ही लाखो लोकांना मोफत रेशन देणार नसल्यानं सरकारनं जाहीर केलं. त्यावरून राशनवर फुकट मिळणारं धान्य बंद होण्याची शक्यता निर्माण होते. याची कारणं देखील सरकारनं दिली आहेत. मोफत शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व अपात्र शिधापत्रकाधारकांना या योजनेतून आता तात्काळ वगळण्यात येईल. मोफत राशन बंद करण्याच्या प्रक्रियेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अवैध राशन कार्ड बंद करण्यात येऊन नोकरदार व आयकर भरणारे हे दुसऱ्या टप्प्यामध्ये असतील, असे सरकारनं म्हटलंय. गरीब आणि गरजूंसाठी मोफत रेशन उपलब्ध आहे, मात्र सर्व घटकांसाठी नाही. सध्या सरकारनं असे लाखो लोक सिलेक्ट केले आहेत की ज्यांना मोफत रेशनचा लाभ मिळणार नाही. यातून आता दहा लाख अपात्र कार्डधारकांची नावं समोर आलेली आहेत. एकट्या उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सुमारे दहा लाख अपात्र कार्डधारकांची नावं समोर आली. मीडिया रिपोर्टनुसार जे अपात्र आहेत आणि तरीही मोफत रेशनचा लाभ घेत आहेत अशा सर्वांचं रेशन कार्ड सरकार रद्द करणार आहे. देशभरामध्ये त्याची चौकशी सुरू आहे. मोफत रेशन कोणाला मिळणार नाही? याशिवाय जे लोक चांगला व्यवसाय चालवत आहेत आणि वर्षाला तीन लाखापेक्षा अधिक कमाई करतात या लोकांना सरकारी रेशनचा लाभ मिळणार नाही. मोफत रेशन सुविधा घेणाऱ्या सर्व अपात्र शिक शिधापत्री धारकांचं कार्ड रद्द करण्याची तयारी सुरू आहे. मोफत राशन ही कोरोनाच्या काळामध्ये सुरू झाली होती. कोरोना काळामध्ये सरकारनं गरिबांच्या मदतीसाठी मोफत रेशन सुविधा सुरू केली. कोणीही उपाशी राहू नये यासाठी शासनानं मोफत रेशन सुविधा सुरू केली होती. देशभरातील सुमारे ऐंशी कोटी लोक मोफत रेशन सुविधेचा लाभ घेत आहेत. सध्या सरकारनं मोफत रेशनची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वाढवली असली तरी ती आणखी वाढवली जाण्याची शक्यता आहे.